महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार माथाडी भवन येथे माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्या हस्ते माजी नगरसेवक रविकांत पाटील आणि माजी नगरसेविका भारती पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच श्री गणेशदादा सकपाळ सामाजिक संस्था यांच्या आरोग्य शिबिरातही रविकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा आमदार गणेश नाईक यांच्या आमदार निधीतून माजी नगरसेवक रविकांत पाटील आणि माजी नगरसेविका भारती पाटील यांच्या अथक प्रयत्नातून जय अंबे ओनर्स असोसिएशन आणि आरोग्यधाम ओनर्स असोसिएशन सेक्टर 7 येथे नवीन अंतर्गत मलनिस्सारण वाहिन्या जोडण्याचे तसेच सेक्टर 7 भाजी मार्केटपासून महादेव स्वीट कॉर्नर पर्यंत रस्ता डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे, माजी नगरसेवक केशव अंकल म्हात्रे, शंकर मोरे, संदीप म्हात्रे, समाजसेवक मारुती सकपाळ, शिरीष पाटील, प्रताप महाडिक आदी मान्यवरांनी रविकांत पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक रविकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जनसंपर्क कार्यालयात अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रभागातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी महिलांसाठी प्रशिक्षण पत्रांचे वितरण करण्यात आले असून भारती पाटील यांनी महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याबद्दल विशेष गौरव प्राप्त केला. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
पाटील दाम्पत्यांना वाढदिवसाच्या आणि भावी कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
या नगरीचे माजी नगरसेवक तसेच माथाडी संघटनेचे संयुक्त सरचिटणीस आणि कामगार मोर्चाचे Navi Mumbai चे अध्यक्ष श्री रविकांतजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रविवारपासून म्हणजे गेल्या 4 दिवसापासून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथे केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं म्हणजे अंतर्गत विभागातली कामं जी महानगरपालिकेच्या माध्यमातून होत नव्हती, आदरणीय गणेशजी नाईक साहेब या नगरीचे आमदार तसेच वनमंत्री यांचा आमदार फंड हा निधी वापरून आम्ही या ठिकाणी काही कामाचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर आज आमच्या माथाडी हॉस्पिटलमधील रुग्णांना फळे वाटप केलं. त्याचबरोबर मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचा आपण या ठिकाणी कॅम्प आयोजन केलेला होता. त्याचबरोबर विभागातील बच्चे कंपनींना टी शर्ट्स वाटप केले. त्याचबरोबर आमच्या महिला ज्यांना आम्ही विविध माध्यमातून कार्यशाळा आयोजित केल्या होत्या त्यांना प्रमाणपत्र देण्याचा आपण आज एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि नागरिकांचा प्रचंड उत्साह आहे, साहेबांच्यावर अतिशय प्रेम करतात. गेल्या 2 दशकांपासून वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक कार्य त्यांनी केलेली आहेत. त्याची एक पावती म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने साहेबांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मान्यवर जमलेले आहेत. त्याचप्रमाणे सकाळी माथाडी संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे सरचिटणीस श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील, त्याचबरोबर कार्याध्यक्ष जगताप साहेब, त्याचबरोबर आमचे CR Patil साहेब यांनी देखील एका दिमागदार अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि अशा प्रकारे आपण त्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत आहोत.
आज माझा वाढदिवस खरोखर एक कुटुंबाप्रमाणे आम्ही इथं वाढदिवस 10 वर्षापर्यंत साजरा करत असतो. अनेक कार्यकर्ते, प्रभागातील कार्यकर्ते, इथे स्थानिक नगरसेवक आणि माथाडी कामगार मोठ्या संख्येने इथे जमतात आणि माझा वाढदिवस साजरा करत असतो. बरं वाटतो. कोण आशीर्वाद देतो, सिनियर ग्रुप असा आशीर्वाद त्यांचा असतो. पण सर्वांमध्ये मला आशीर्वाद भेटत असतो. आज सकाळून आमचं फळ वाटपचं माथाडी हॉस्पिटलला कार्यक्रम झालं, खरोखर बरं वाटलं. फळ वाटपचा कार्यक्रम केलं म्हणजे. आणि दुसरं कामाचं ओपनिंग जे दादानी आम्हाला गणेश नाईक साहेबांच्या फंडातून आम्ही इकडे आपलं ओपनिंग केलं कामाचं, ते सुद्धा केलं. परत एक घणसोलीला एक शिबिर ठेवलं होतं नेत्रबिंदूचं, ते कार्यक्रम झाला. आणि माथाडी भवनमध्ये सर्व माझे नेते शशिकांत शिंदे असतील, नरेंद्र पाटील, गुलाबराव जगताप, चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा एक कार्यक्रम आम्ही माझ्या माथाडी कामगाराच्या इकडे सर्व माथाडी कामगार मिळून सगळं केलं होतं. सर्वांना आशीर्वाद मला दिलं, खरं बरं वाटतं. आपल्या इकडचे म्हणजे बोलायला गेलं तर दादा गणेश नाईक साहेब आपलं शिल्पकार म्हणतो, त्यांच्या माध्यमात आम्ही भरपूर कामं करत असतो. बरं वाटतो त्यांच्या त्यांच्या सानिध्यात आम्ही काम करत असतो. आणि इकडे पाहिलं तर सर्व माथाडी कामगारांचं आपण कामं करत असतो. अनेक कामं आपण केलेले आहेत 10 ते 15 वर्षामध्ये. माझ्या धर्मपत्नी ॲडव्होकेट भारती पाटील या सुद्धा नगरसेविका आहेत. सर्व कार्यकर्ते मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत असतात आणि माझ्या मोठ्या प्रमाणे वाढदिवस मला शुभेच्छा देण्याचे कार्यक्रम करत असतात.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।